एक फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी देशाच्या नवीन संसदेत दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील शेवटचा अर्थसंकल्प असल्यानं हा अर्थसंकल्प खास असणार आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार मोठ्या घोषणा तर करेलच, मात्र एक फेब्रुवारीपासून बँकिंग व्यवहारात सुद्धा काही बदल होणार आहेत. ते बदल नेमके कोणते हेच आज आपण जाणून घेणार आहोत. बँकिंग संदर्भातील काही व्यवहारांमध्ये देखील बदल होणार असून त्यात एन पी एस खात्यातून पैसे काढणं, I am P S संबंधित नवीन नियम, फास्टॅग संदर्भातील नियम यात बदल होणार आहे. बँकेतर्फे दिल्या जाणाऱ्या इमिजिएट पेमेंट सर्व्हिसमध्ये सुद्धा बदल होणार आहे. हा बदल अर्थातच ग्राहकांसाठी फायदेशीर ठरणार आहे, कारण कोणत्याही लाभार्थ्याला न जोडता I am P S सर्व्हिसचा वापर करून कुठल्याही बँक खात्यातून पाच लाख रुपयांपर्यंतची रक्कम पाठवण्याची परवानगी आता मिळणार आहे. ज्या व्यक्तीला पैसे मिळणं अपेक्षित आहे त्याच्या मोबाईल क्रमांकाचे तपशील आणि बँकेच्या खात्याचे तपशील पाठवून पैसे पाठवले जाणं आता शक्य होणार आहे. यापूर्वी या सेवेद्वारे फक्त एक लाख रुपयांपर्यंतचेच पैसे पाठवता येत होते, मात्र आता त्याची मर्यादा वाढवण्यात आली आहे. तसंच फास्टॅग सेवेसंदर्भातही एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. केंद्र सरकारने एकतीस जानेवारीपर्यंत खाजगी आणि व्यावसायिक वाहनांमध्ये असलेल्या सर्व फास्टॅगसाठी केवायसी लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. केवायसीचा नियम डावलल्यास वाहनांमध्ये बसवलेला फास्टॅग एक फेब्रुवारीपासून निष्क्रिय केला जाईल आणि नियमानुसार वाहन चालकांना टोल प्लाझावर दंड म्हणून दुप्पट टोल टॅक्स रोख स्वरूपात भरावा लागेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा फक्त News eighteen Lokmat.